प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
खानापूर तालुक्यातील धानवडच्या माजी उपसरपंचाचा गळा चिरून निर्घृण खून. खून प्रकरणी दोघांना अटक, एलसीबीची कारवाई. खानापूर तालुक्यातील धानवडचे माजी उपसरपंच बापूराव देवाप्पा चव्हाण, वय 46, राहणार धानवड, तालुका खानापूर यांचा गार्डी गावाजवळ गळा चिरून निर्घृण खून गेल्या गुरुवारी भर दुपारी 3 वाजता झाला होता. या घटनेने मात्र तालुक्यात मोठी खळबळ उडाली होती. तर या खुनाचा उलगडा करण्यासाठीचे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी प्रशासनाला दिले होते. तर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने एक पथक तयार केलं. खास बातमीदारामार्फत मिळालेली माहिती अशी की मिरज पंढरपूर रस्त्यावरील सिद्धेवाडी पुलाजवळ या खून प्रकरणातील संशयित येत असल्याची बातमी मिळाल्याने पोलिसांनी सापळा रचला. तर या ठिकाणी दोघेजण संशयित आल्याने दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. विशाल बाळासो मदने, वय 23, राहणार धानवड आणि सचिन शिवाजी थोरात, वय 25, राहणार धानवड असे दोघांनी नावे सांगितली. त्यांना विश्वासात घेऊन माहिती विचारली असता त्या दोघांनी अनैतिक संबंधावरून बापूराव देवाप्पा चव्हाण यांचा गळा चिरून खून केल्याचे सांगितले. सदरची कारवाई सोमवारी सकाळी 11 वाजता स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे व धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन, संजय पाटील, हेमंत तांबे, अमोल कराळे, उत्तम माळी, संभाजी सोनवणे, महेश देशमुख यांनी केली आहे.